हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत तंदूर रोटी, ती पण घरच्या घरी. आणि यामध्ये आपल्याला ना दही वापरायचं आहे, ना बेकिंग पावडर, ना ईस्ट आणि नाही आपल्याला त्यामध्ये खायचा सोडा वापरायचा आहे. तर चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया आणि चॅनलवर नवीन नसाल तर सबस्क्राईब करा. हे बघा, एक कप मी मैदा घेतला आहे. तुम्ही कुठल्याही वाटीचं मेजर घेऊ शकता. आणि त्याच कपाने मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, कारण मैदा जास्त नाही घेते मी. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दोन वाटी कप मैदा, दोन वाटी म मैदा घेऊ शकता किंवा दोन वाटी गव्हाचं पीठही वापरू शकता. याला व्यवस्थित मी चाळणीच्या साहाय्याने चाळून घेतलं आहे. हे बघा, चा सर्व पीठ चाळून झाले. आता यामध्ये पाव चमचा मी पिठी साखर टाकते. हे बघा, नंतर ना यामध्ये मी मीठ टाकते. हे बघा, अशा प्रकारे एक चमचा लिंबाचा रस टाकला आहे आणि इनोचा सॅशे टाकला आहे लेमन फ्लेवरचा. आणि त्यानंतर ना यामध्ये मी रूम टेम्परेचरवर असलेलं दूध टाकून घेते आहे. व्यवस्थित थोडं थोडं करून दूध टाकून यामधले जे काही म्हणजे असं गाठी न होऊ देता व्यवस्थित पीठ पीठ हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मळून घेते. आणि थोडंसं तेल पण टाकलं आहे मी, अर्धा पळी तेल टाकलं आहे. आणि व्यवस्थित असं पीठ पूर्ण असं तेलामध्ये आणि आपल्या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत हलक्या हाताने व्यवस्थित आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित घट्ट असं, जास्त प आपल्याला पातळ करायचा नाही, घट्ट असा गोळा ठेवायचा आहे. आणि याला सतत असा आपटून घ्यायचा आहे. आपटल्यामुळे काय होईल, आपलं पीठ असं सैल असं होण्यास मदत होईल. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित मी जसं करते त्या पद्धतीने व्यवस्थित आपल्याला पीठ पसरवून घ्यायचं आहे. परत थोड्या वेळानं आपटायचं आहे व्यवस्थित, त्याला हाताच्या साहाय्याने असं गोळा तयार करून घ्यायचा आणि लागेल तसं थोडंसं पाण्याचा हात ओला करून घेऊन असं प पसरवून घेऊन परत आणि फोल्ड करत आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आणि त्याला पाच ते दहा मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. हे बघा, मी एक लाटी लाटली आहे आणि खालच्या साईडने जी साईड आपण तव्यावरती टाकणार आहोत त्या साईडने पाणी लावून घेतलं आहे आणि वरच्या साईडने कलोंजी आणि कोथिंबीर लावून घेतली आहे बारीक चिरलेली. आणि हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे साईडने त्याच्या कडा, म्हणजे ते कसं आपण पलटल्याच्या नंतर ना पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि व्यवस्थित तवा उचलत उचलत असं फिरवत फिरवत आपल्याला असं हलक्या व्यवस्थित आपल्याला पकडच्या साहाय्याने असं फिरवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे एखादा असा प पकडण्यासारखा तवा असेल तर तुम्ही त्याचा पण वापर करू शकता. हा माझा चपातीचा तवा आहे, मी तो वापरला आहे. आणि नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही लोखंडाच्या तव्यावर किंवा ह्या ह्या पण तव्यावर अशा पद्धतीने करू शकता तंदूर.
हे बघा अशा प्रकारे आपल्याला याला व्यवस्थित खालच्या साईडने परतून झाल्याच्यानंतर मी काय केलं, थोडंसं तेलामध्ये मिरची आणि थोडा गरम मसाला टाकून ते तेल लाला लाव आपल्या तंदूरला लावून घेते, म्हणजे मसाला तंदूर तयार होतात त्यासाठी लावून घेतलं आहे. बघा तवा पलटला आहे मी आणि जे काही गॅसची फ्लेम आहे ती व्यवस्थित माझ्या तं तंदूरला असं लागेल असं आदर पकडलं मी, जास्त नाही पकडायचा नाही तर आपला तंदूर करपून जाईल. हे बघा फिरवत राहायचं सतत आणि जी साईड शेकली नाही आहे ती साईड शेकून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीनं बघा किती मस्त डाग पडलेत आपल्या तंदूरला. आणि ही एक साईड एका साईडची तंदूर शेकली नाही आहे असं दिसतंय ना, तर याला परत आणखीन एक वेळेस शेकून घेतलं आहे. हे बघा किती मस्त शेकली आपली तंदूर, अगदी तंदूरमध्ये शेकते तशी. आता याला चाकूच्या साहाय्याने काढून घेते. हे बघा अशा प्रकारे
आता एक बनवून झाल्याच्या नंतर ना तंदूर, आता मी दुसरी पण तंदूर हे बघा अशा पद्धतीनं व्यवस्थित टाकून घेतली आहे. याला मस्त असं फुलली आहे आपली तंदूर आणि याला खालच्या साईडने व्यवस्थित असा तवा पकडच्या साहाय्याने तवा पकडून भाजून घेते. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा किती मस्त भाजले आणि थोडीशी जी आपल्याला शेकली नाही बाजू वाटते ना त्या साईडने असा पकड पकडून शेकून घ्यायचं आहे. जास्त तवा असा फ्लेमच्या जवळ नाही न्यायचा आहे, नाही तर आपली तंदूर करपण्याची शक्यता असते. हे बघा मस्त भाजलं आहे आपलं आता तंदूर. याला मी थोडंसं तूप लावून घेतलं आहे बघा मस्त असं आणि काढून घेतलं आहे. बघा किती मस्त झालं आहे. आता त्याच पद्धतीने पुढचंही तंदूर बनवून घेतलं आहे. हे थोडं गोल शेपमध्ये बनवलं आहे, बाकीचे थोडंसं लांब असं खेचून घेतलेलं गोल बनवल्याच्या नंतर ना. आणि सर्वांना कोथिंबीर आणि कलोंजी लावून घेतलं आहे. तुम्ही पाहिजे तर लसूण पण बारीक चिरून चॉप करून लावून घेऊ शकता किंवा जिंजर पण लावून घेऊ शकता बारीक चॉप करून. गार्लिक जिंजरचं तंदूर होईल तुमचा. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित सेम पहिलं जसे आपण तंदूर भाजून घेतले त्याच पद्धतीने हे पण तंदूर भाजून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे सर्व तंदूर मी व्यवस्थित असं गॅसच्या फ्लेमवरती भाजून घेते. मस्तच भाजतात ना, तंदूर बाहेर जाण्याची गरज ना काही नाही, घरच्या घरी मस्त असे तंदूर तयार आहेत आपले खाण्यासाठी. आणि नक्की.